नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र मनी ठसला, चहुवेदाच्या शब्द सागरा मंथनी सापडला. शंख वाजला नाद ऐकिला, शिवनामाच्या छंदामध्ये आत्मा हरपला. पांगुळली मनबुद्धी दे झाले ओ बेभान, दे झाले ओ बेभान. शंख वाजला नाद ऐकिला, शिवनामाच्या छंदामध्ये आत्मा हरपला. नम शिवाय नम शिवाय शंभो शंकर नम शिवाय, नम शिवाय नम शिवाय शंभो शंकर नम शिवाय. शंख वाजला नाद ऐकिला, शिवनामाच्या छंदामध्ये आत्मा हरपला. असं वाटतं आता उठून नाचाव का काय? त्या देवाच्या नावानं आपण नाचलं पाहिजे, गायलं पाहिजे. गाऊ नाचू आनंदाने, पाहू कैलासीचे केने. नाद रूपे बिंदू आहे. म्हणून आमचे माळी दादा इथं मृदंगाची साथ देऊ लागली ना. काय म्हणताय आज इच्छा नाही का त्याची? रोज नाही करत तसं ते, आज काऊन करू लागला? म्हणून एवढ्यामध्ये बघा नाद पाहिजे. नाद कशाचा नाद पाहिजे? शिवभजनाचा, शिवकथेचा. शिवकथा राहू द्या राहू द्या राहू द्या, व्यवस्थित आहे सर, राहू द्या व्यवस्थित राहू द्या, चालतंय चालतंय चालतंय, होत असतं. बसा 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 बसा, महाराज तुमचेच आहे, काय अडचण नाही त्याला. काय आता तेच स्लिप झालं, आता मी बी स्लिपच व्हायला आलो. आता मी तरी काय बघा, पासष्ट वर्ष वय लागलं आता, आता तर सत्तर लागत की आत्तर लागन बघा. हा, म्हणून एवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो, अशा प्रकारचं बघा शक्तिरूप आहे नाद. नाद लागला पाहिजे. कशाचा? कशाचा नाद लागला पाहिजे? शिवनामाचा. म्हणून एवढ्यामध्ये बघा नाद शिवरूप आहे. हा जो नाद आहे ना, याच्यामध्ये बोल काढतात नाही, म्हणतात ना काळी तीन, काळी दोन, काळी एक. अशा प्रकारे जास्त मंडळी सेवा करायला लागली. मला वाटतं कार्यक्रम वाढवायला आहे ना.
अशा प्रकारचं बघा ते शिवस्वरूप नाद आहे. नाद ब्रह्म आहे. महादेवानी तांडव नृत्य केलं आणि त्या तांडव नृत्यातून हा नाद निर्माण झाला बरं. लावणी मृदंग श्रुती टाळ घोष शिव ब्रह्मरसावडी, शिवरूप आहे नाद. असा नाद लागला पाहिजे. अशा प्रकारे संपूर्ण बघा शिवप्राप्ती स्वरूप होऊन जात. हे स्वरूप आहे ना, हे शिवरूप होत, शिवरूप होत. नाद बिंदूचा आणि बिंदू हा जगाचा बघा एवढ्यामध्ये नाथ आहे, नाथ आहे. आम्ही मानूरला गेलो सप्त्याला. सप्त्यामध्ये आम्ही पती पत्नीनं फुगडी खेळून बघा एक अभंग म्हणला, सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे, वंद्य
सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे,
वंद्य पाऊल गुरुचे,
वंद्य पाऊल गुरुचे,
वंद्य पाऊल गुरुचे,
वंद्य पाऊल गुरुचे,
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे.
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे.
न लगे काशी लागी जावे,
जगाई काशी लागे,
रूप हृदयी धरावे,
रूप हृदयी धरावे,
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे,
सार
सकळ तीर्थाचे, सार सकळ.